जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सोनपापडी आणि मी बघा आलेलो आहे तर माझ्या माहेरी आणि कालच आलेलो आहे. आणि खरं तर <clears throat> इकडे येण्याचं कारण म्हणजे अचानकच आले मी, कारण काल मम्मी आणि माझे पप्पा आले होते मला भेटायला. कारण तुम्हाला माहीतच आहे तब्येत थोडीशी बरोबर नव्हती माझी. <clears throat> आता जरा थोडी बरी, म्हणजे गोळ्या औषधाचा असर झालेला आहे आणि आता क्लिअर आहे मी. आणि मग म्हणलं चला, माझे आजोबा म्हणजे माझ्या मम्मीचे पप्पा तर ते द हॉस्पिटलमध्ये होते आणि त्यांना पण कालच डिस्चार्ज झालेला आहे. तर मग जायचं होतं आम्हाला. खरं तर काल आलो तेव्हाच आम्ही म्हणजे तिकडून भेटून आलो, माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो कालच पिंपळगावला. तर अगोदर पण मी एकदा तिकडचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर शेअर केलेलाच आहे. तर मग म्हणलं चला एक आल्याच नंतर इथं छोटासा ब्लॉग बनवूया. आणि सकाळ कालच आले, काल दुपारनंतर. आणि मग आता आंघोळ वगैरे झाली, तर चाललेलं आहे इकडं काम, आवरायचं काम. तर चला, माझ्या पप्पा त्यांच्या घराचं काम चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि ऑलमोस्ट आता काम म्हणजे होतं चाललं आहे, कारण भरपूर दिवसापासून राहिलं होतं. आणि काम म्हणल्यावर कसं आहे, थोडं थोडंच होत राहतं. तर चला मी दाखवते तुम्हाला काम कुठपर्यंत आलं आहे. सगळ्यात घराचं मेन शो म्हणजे आपलं तुळशीचं वृंदावन असतं, तर त्यासाठी मस्त असा ओटा केलेला आहे बघा. आणि आता ही नवीन म्हणजे आता ही पद्धत निघलेली की तुळशीसाठी असा मस्त ओटा पण आणि थोडंसं ओलं आहे खाली, कारण म्हणजे कालच बनवलेला आहे. आणि इकडं बघा सेम आपल्या घराच्या वाणीचं तेच मी तरी येतं फरची बसवण्यासाठी. तुम्हाला मी बाहेरचा बॅकग्राऊंड दाखवते एकदा. हे बघा किती छान, किती मस्त वाटतंय. आणि इथं फुलाची झाडं पण आहेत, तर भरपूर तोडले म्हणा, इकडं होती ह्या साईडनं पण होते, तर ते पण तोडून टाकले. आणि आता जरा थोडंसं म्हणजे राडा होणारच आहे, कारण आता अजून चाललंच आहे काम. आणि बघा हा पोर्च आहे, तर याला मस्त पी ओ पी केलेली आहे. आणि सगळ्यात सुरुवात म्हणजे आपला गणपतीचा फोटो असतो. तर बघा किती छान असा मस्त गणपतीचा फोटो आहे. आणि ही फरची पण बघा किती मस्त बसवली आहे, एकदम छान. आणि हा झाला बाहेरचा बॅकग्राऊंड. तर पोर्चमध्ये आणि इकडल्या साईडनं पण म्हणजे भरपूर असा तिथपर्यंत ओटा आहे, पलीकडल्या साईडनी पण आहे. तर मी तुम्हाला दाखवते, इकडल्या साईडनी पण भरपूर असा मोठा ओटा आहे. हे बघा. आणि फरचीचंच काम चालू आहे, त्यामुळं थोडीशी घाण तर होणारच आहे.
आणि खूप दिवसापासून म्हणजे <clears throat> चाललंय काम. तर चला, फरची वगैरे पण धुवून झालेली आहे ऑलमोस्ट. म्हणजे बघा खाली एकदम मस्त वाटते फरची आणि काळच धुतल्या गेली ती. तर मीच तरी म्हणले होते की आज कोणी जास्त आतमध्ये जाऊ नका, कारण ते कसं ॲसिडने धुतले जाते ना, तर त्यामुळं बघा किती क्लीन झालेली इथं फरची आहे बघा. सोनपापडी तू नको बाई. बरं दम्मानी दम्मानी, चल चल दम्मानी दम्मानी दम्मानी. आरडू नको आरडू नको. हे खाली पाय स्वच्छ आहे ना तुझे? तर हे बघा वरती पी ओ पी पण मस्त आहे. आणि सगळ्यात मेन अट्रॅक्टिव्ह म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांचा फोटो, तर राज्याभिषेकाचा मस्त असा फोटो आहे बघा किती छान. आणि एकदम म्हणजे दरवाजाच्या मेन बाजूलाच असा एकदम समोर, तर बाहेरून पण दिसतो. हे सोनपापडी सरक सरक सरक. आणि इकडल्या साईडला किचन आहे, तर तर तुम्ही किचन पण बघा. वाव, मी खूप दिवसापासून आलेच नाही इकडं. आणि ही फरशी बघ किती छान बसवलेली इथं, एकदम मस्त. इकडं काम तर चाललंच आहे आणखी. आणि हे बघ वरची फरशी.
काय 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 ए
आणि इथं पोटमाळा आली त्यामुळं वरतीपर्यंत काय फरशी बसवली नाही गेली. आणि बघ किती छान असे म्हणजे एक एक असं मस्त फ्रूट्स वगैरेचे फोटो पण टाकलेले इथं. आणि इथं सामान ठेवण्यासाठी पण.
केले
आणि इकडल्या साईडने जो बाहेरचा दरवाजा आहे तर बाहेर जाण्यासाठी एकदम मस्त आहे हा दरवाजा. आणि इथं बा डबे वगैरे ठेवण्यासाठी पोटमाळ आहे. चल सोनपापडी इकडे. हे झालं किचनचं बॅकग्राऊंड. आणि इकडं हा हॉल आहे. तर हॉलमध्ये बघ बघा किती छान अशी फरशी बसवलेली इथं. इकडल्या साईडला दोन खिडकी, इथं एक आहे ह्या साईडला, आउटसाईड आहे इकडं हौद वगैरे. आणि इकडं ही ही खिडकी एक बॅक साईडची. तर इकडं पाठीमागं बघा आंब्याचं झाड किती छान आहे आणि याला खूपच सारे आंबे असतात.
पण आंबे एकदा नाही
आणि हा मोकळा स्पेस इथं. आणि इथं पण बघा पी ओ पी किती छान आहे. सोनपापडी काकी आजी आवाज देऊ राहिले काय आपल्याला. आणि बघा इकडं बाथरूम आहे.
इकडे बाटलू
आणि इकडं बघा इथं भरपूर मोठा असा मोकळा स्पेस आहे. आणि इकडं वरती पायऱ्या इथं. आणि बघा बाथरूममध्ये किती छान अशी मस्त फरशी बसवलेली आहे.
वरती जायचं का?
हा वरती जायचं ना, तर हे बघा वाव एकच नंबर फरशी आहे. आणि यांचं कसं म्हणजे माझ्या पप्पा त्यांनी काही पण केलेलं आहे की जे टॉयलेट आहे का ते बाहेरच्या साईडने घेतलेलं आहे. तर चला वरती जाऊया आपण दम्मानी सोन्या.
कशी पुलकी
खरं तर टॉयलेटची सुविधा बाहेरच पाहिजे. आणि हा इकडचा साईडचा ही मोठी खिडकी आहे. तर चला
इकडं
फक्त घरात बाथरूम ठेवून आणि टॉयलेट बाहेरच्या साईडनी चांगलं आहे.
ही कोणती पार्टी आहे?
आणि वर आणि इकडं वरती बघा,
ही कोणती पार्टी आहे?
आलो इथं वरती. आणि इथे एक बाथरूम आहे,
या मोठं मोठं.
म्हणजे जो जिना आहे का त्यालाच अटॅच एक बाथरूम आहे. तर भरपूर मोठं बनवलेलं आहे, किती छान बघा.
हे ही ही कोणती पार्टी आहे?
ही फरची छान आहे बरं का, मस्त आहे.
हम्म आणि ही
हम्म.
अच्छा
आणि इकडल्या साईडनी वरती जाण्यासाठी सव सोन्या वरती नाही जायचं, वरती नाही जायचं इकडे. आणि हा समोरचा म्हणजे जो वरतीचा बॅकग्राऊंड आहे बघा.
आपण पाहिलं पाहिलं नाही पाहिलं नाही ना
आणि हा एक वरती एक हॉल काढलेला आहे, म्हणजे एक रूम.
पाहिलं आई मम्मी मम्मी पाहिलं पाहिले नाही ना बाई, मामा अभ्यास करीत होता.
इथं पण पी ओ पी छान केलेली आहे. काय आहे हा ना. तर बघा इथं पण दोन खिडक्या आहेत वरच्या साईडनं. आणि वरतून बघा किती छान असं वाटतं, फ्रेश एकदम. इकडं आमच्या काकांचं चाललंय पाणी भरायचं, काका बाबा आहे तिकडं पाणी भरू राहिले.
काका बाबा काका बाबा
आणि बघा किती मस्त असं एकदम मस्त घर झालेलं आहे.
दादा दादा
आणि वर इकडच्या साईडचा नजारा दाखवते मी तुम्हाला बघा. तर बघा एकदम मस्त असं छान माझ्या पप्पा त्यांचं घर तयार झालेलं आहे. म्हणजे अजून बाकी आहे भरपूर काम, पण मग अजून वायरिंग म्हणा, अजून त्या याला ग्रिल बसवायचे तर पायऱ्यांना, तर भरपूर असं काम बाकी आहे.
इकडे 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 पाय मम्मी इकडे इकडे.
इकडं समोरून एकदम भारी वाटतं. काय करायचं, खाली नाही जायचं, खाली नाही जायचं, नको खाली नको जायला. आणि वरतून एकदम भारी वाटतं. आता थोड्या दिवसात काम होणारच आहे, हे की नाही?
काय एकदम भारी होणार.
हो ना. ही फरची छान आहे सोन्या. तर भैयाचं चाललं होतं अभ्यास करायचं काम, तर तो पण गेलेला आहे तिकडं बाजूला.
इकडं मस्त फळ आले, फळाचं कसते.
तर चल आता खाली चल सोन्या.
चला
तर बघा एकदम मस्त असं घर. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला की माझ्या पप्पाचं घर कसं बनलं किंवा कोणत्या प्रकारची फरची वगैरे. तर आमचं पण चाललंच आहे घराचं काम. आणि आता कसं घराचं काम तर सगळ्यांनाच म्हणजे जेवढं लवकर होईल तेवढं लवकर करावं लागतं, कारण आता माझ्या पप्पांचे तुम्हाला तर माहीतच आहे चाळीमध्ये राहतात.
ज्यांची
तर भ एक दोन महिने झाले असेल तशापासून चाळीमध्ये स्थळ घेतलेलं आहे, कारण मग इकडं घराचं काम चाललेलं होतं. आणि मग लवकरात लवकर आता त्यांना इकडं म्हणजे गृहप्रवेश किंवा वास्तुशांती वगैरे करायची आहे.
काय जे जे पडे जी चांगली पडची बस.
हा बस बस, सोनपापडीचं इतकं चालतं ना की बस. तर चला तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा घर कशा प्रकारे झालं.
जे चांगली जी चांगली पडची आवडली का ते इथंच घर चांगलं दिसत आहे.
चला चला आता घरी खायला जायचंय, पूजा मावशी आळून राहिली, चला पटकन. तर चला आता <coughs> घर पण दाखवलं मी तुम्हाला. आणि आता जेवण वगैरे करायचं होतं कारण भरपूर टाईम झाला होता, नऊ साडेनऊ वाजले. तर जेवणाचा पण टाईम झालेला आहे आणि सोनपापडी आम्हाला सगळ्यांना जेवायचं आहे. तर बघा मस्त आता सोनपापडी हां मॅगी खायची तुला?
मला मॅगी खायची, मॅगी खायची. हा
बरं बरं चल. पूजा मावशी मॅगी बनवून राहिली का?
हा
तर चला मग या सगळेजण जेवायला. बघा आज काय मेनू आहे आमचं जेवणासाठी.
चांगला मसाला
तर बघा आत्ताच दादा गावात गेले होते, तर त्यांनी मस्त असं गावातून आणलेले पार्सल जेवण्यासाठी आम्हाला. तर बघा मस्त अशी मिसळ आणलेली गावातून, त्याच्यासोबत पाव येतं. हे बाय ताट आण रे. तर पापड पण तळलेले आणि सोनपापडीसाठी पोंगे तळवलेले होते. आणि पार्सलमध्ये बघा कांदा आणि लिंबू पण आलेला आहे. तर चला मस्त या मिसळ पाव खायला. तर बघा इकडं सोनपापडीचं चाललंय जेवायचं. सोनपापडी काय खाती?
मॅगी
तर सोनपापडीला मस्त मॅगी बनवलेली आहे. सोनपापडीला मॅगी लय आवडते है की नाही सोन्या? तुला मिसळ नाही खायची?
खायची.
खायची का? दम्मा दम्माने खाय मग. आरा आता गेली शाळेत आहे ना, आराला खायची होती मॅगी
एक पुढं आहे ना,
आहे का? तर या सगळेजण मस्त जेवायला. बघा किती छान,
हे चमचा तर नाही होत.
मग हाताने खाय ना.
आता चटका
तर चला जेवण बी झाले. आणि बघा किती मस्त टरबूज आणलेले इथं. कोणी आणले सोन्या? साई मामानी.
साई मामाने आणि बाई मामाने
हो का? साई मामा भाई मामा कुठे गेले ते?
नाही, दादा आणि साई मामा.
हां तर बघा मस्त असे टरबूज आणलेले इथं. इथं शेजारीच टरबूजाची वाडी होती. तर मग आणि भरपूर आणले होते, आता उरले इथं पाच. कालपासून आम्ही खातोय इथं. तुला आवडते का टरबूज?
हा
कापायचं का मग?
हा कापा
तर मॅगी खाल्ली, पोट नाही भरलं का?
नाही अजून एवढी एवढी मॅगी त्याच्यात कुठं पोट भरत.
नाही का? हां नाही का? जर भाई मामा त्यांना बोलव मग टरबूज खायला. तर बघा मस्त आता टरबूजाचं सीझन आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात गार गार टरबूज की एकदमच बाहेर लागतात.
आणि हे मोठ हे मोठे मोठे आणि पोट भरत.
किती मस्त आहे बघा, साईज पण भरपूर मस्त आहे.
काळे पण आहे पण दिसायला पण भारी.
आणि हा ना खायला पण एकच नंबर आहे.
हम्म त्याला त्याला एकदम हा हातात.
चला मग एक कापू. आपल्या घरी जायचं ना? कधी जायचं आपल्या घरी? लगेच जायचं ना?
हम्म आता हे काही कपडे बदलले ना.
आता भरपूर टाईम पण झाला. बदलले का?
हम्म
आणि कालच आलो होतो, तर आज जायचं होतं आम्हाला.
आणि भरपूर दिवस.
अं, मम्मी नाही आहे, मम्मी तिकडे गेली बाबाला भेटायला, तर तिकडंच थांबलेली. म्हणजे आम्ही पण गेलो होतो कालच, पण मग आम्ही आलो काल संध्याकाळी आणि मम्मी थांबली तिथं. तर चला या सगळ्यांना टरबूज खायला. आता जेवण वगैरे पण झालं, तर मस्त टरबूज खाऊया. सोनपापडी चाल, टरबूज पॅकेट मस्त निघलं. तर चला आता आवरलं आणि जायचं आहे आता आम्हाला आमच्या घरी. सोनपापडी निघालेली आहे. तर अं, छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.